Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. Question tags या टॉपिकबद्दल काही महत्त्वाचे रूल्स आपण आधीच्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलेले आहेत. आज देखील एक्झाम्पल्सची प्रॅक्टिस करत असताना रिव्हिजनसुद्धा करूयात आणि जिथे नवीन रूल्स आपल्याला शिकायला मिळतील त्याबद्दलसुद्धा डिटेलमध्ये डिस्कशन करूयात. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आज आपण फिफ्थ आणि सिक्स्थ अशा दोन एक्झरसाइजेस सोडवूयात. ही जी एक्झरसाइज आहे यात आपण जे रूल्स महत्त्वाचे बघितले होते त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रोनाऊनचा रूल तुमचा क्लिअर होणार आहे. ओके, याबद्दल जास्तीत जास्त आज आपल्याला प्रॅक्टिस करायला मिळणार आहे. थोडक्यात आपण बघूयात, जर आपल्या वाक्याचा सब्जेक्ट हा फेमिनाईन असेल तर त्या ठिकाणी आपण शी हे प्रोनाऊन वापरतो, सिंग्युलर असेल तर. मॅस्क्युलाइन सिंग्युलर असेल तर आपण त्या ठिकाणी ही हे प्रोनाऊन वापरणार. त्यानंतर जर it, this, that, something, anything, nothing असे जर शब्द आपण वाक्याच्या सुरुवातीला वापरली असतील तर तिथे आपण टॅग बनवत असताना इट हे प्रोनाऊन वापरतो. ठीक आहे, या बेसिक गोष्टी आहेत, लक्षात ठेवायचे आपल्याला. प्रोनाऊन्स कसे वापरायचे त्याबद्दल आज तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायला मिळेल. लेक्चर सुरू करूयात. आता इथे तुम्ही बघितलं तर स्टेटमेंटची सुरुवात झालेली आहे एका प्रॉपर नाऊननी. Delhi is not very far from Meerut. या ठिकाणी दिल्ली हे एक प्रॉपर नाऊन आहे, पण आपण टॅग बनवताना प्रोनाऊन्स वापरतो, नाऊन्स वापरत नाही. मग आपल्याला दिल्लीसाठी प्रोनाऊन कोणता वापरायचा आहे? इट. बाकी जो आपला पॉझिटिव्ह निगेटिव्हचा रूल आहे तो इथे व्यवस्थित फॉलो करायचा. स्टेटमेंट निगेटिव्ह आहे, टॅग असणार आहे पॉझिटिव्ह. Is it हा आपला टॅग असेल. Delhi is not very far from Meerut, is it? असं हे आपलं पूर्ण सेंटेन्स असेल. Next question, Shalini is very young. इजसाठी tag बनवताना इजंट बनवायचा आहे आणि शालिनी हे एक फेमिनाईन नाऊन आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी शी हे प्रोनाऊन वापरायचं आहे. हे जे नाउन्स आहेत हे जनरल सेन्समध्ये घ्यायचे, म्हणजे शालिनी हे मुलीचं नाव आहे हे आपल्याला माहिती असतं, त्यामुळे त्याच्यासाठी जे प्रोनाऊन वापरणार आहे ते आपण योग्य रीतीने वापरलं पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. You are always punctual. Are आहे, पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे, निगेटिव्ह बनवूयात, आरंट you. आता याच्या उच्चारामध्ये तुम्ही आरंट सुद्धा म्हणू शकता किंवा आंट सुद्धा म्हणू शकता. यामध्ये थोडासाच फरक आहे. ब्रिटिश इंग्लिशमध्ये आंट म्हणतात आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये आरंट असा उच्चार होतो. रचा उच्चार तसा सायलेंटच करायचा आहे. ठीक आहे. You are always punctual, aren't you? या ठिकाणी हे निगेटिव्ह टॅग बनवून आपण सेंटेन्स कंप्लीट केलेला आहे. Next question, students are learning swimming. Statement positive आहे, हा शब्द निगेटिव्ह बनवून आपण लिहिणार. इथंपर्यंत आता तुम्हाला माहिती झाली आहे. पण आता हे स्टुडंट्स नाऊन प्लुरल आहे, बरोबर? आणि आपण जर अनेक वचन वाक्यात वापरला असेल कर्ता म्हणून तर त्याच्याऐवजी अनेक वचनातलंच प्रोनाऊन आपल्याला वापरावं लागेल. ओके, त्यामुळे स्टुडंट्ससाठी आपण प्रोनाऊन वापरताना दे हे प्रोनाऊन वापरायचं आहे. Students are learning swimming, aren't they?
Next question, they don't like to bathe in winter. या ठिकाणी दे हे प्रोनाऊन वापरलेलं आहे, ऑलरेडी त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी फार करेक्शन करण्याची गरज नाही. फक्त स्टेटमेंट निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह टॅग बनवावा लागेल. Next question, you should not drink wine. आपण इथे मोडल कोणतं वापरलेलं आहे? Should not. Negative वाक्य आहे म्हणून आपल्याला पॉझिटिव्ह टॅग करायचा असेल आणि तो असेल should you. You should not drink wine, should you? This will be the correct sentence. Next question बघूयात. Miss Meenu does not play chess. Miss Meenu female आहे, बरोबर, आणि हे एक प्रॉपर नाऊन आहे. या प्रॉपर नाऊनसाठी आपल्याला एक प्रोनाऊन वापरायचं आहे. ओके, ते काय असणार आहे मग? शी. आणि इथे निगेटिव्ह स्टेटमेंट दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह टॅग बनवावा लागेल, त्यामुळे डज she हे आपला आन्सर असेल. Miss Meenu doesn't play chess, does she? Next question, I am elder to you. Am वापरलेला आहे. एमसाठी आपण निगेटिव्ह करत असताना आरंट हेच वापरतो. आपण अशा पद्धतीचे एक्झाम्पल्स आधीच्या लेक्चर्समध्ये बघितलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला हे रूल्स वारंवार रिपीट होतात, ते फक्त व्यवस्थित लक्षात ठेवा. आरंट I हा आपला करेक्ट टॅग असणार आहे. एम not म्हणायचे म्हणजे तुम्ही एमंट म्हणू शकत नाही, असा तर शब्द नसतोच, पण जर एंट वापरलं तर ते देखील चुकणार आहे. ओके, हे दोन्ही शब्द इथे वापरायचे नाहीत. आरंट I हा शब्द करेक्ट असेल. Next question, you always have your lunch at twelve o'clock. हे वाक्य खूप इम्पॉर्टंट आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. sp bakshi यांच्या पुस्तकात जे काही मागे आन्सर्स दिलेले आहेत प्रत्येक एक्झरसाइजचे, तिथे ॲक्च्युली याचं उत्तर चुकलंय असं माझं मत आहे, कारण या वाक्यात आपण हे जे व्हर्ब वापरलंय हॅव, हे इथे मेन व्हर्ब म्हणून काम करत आहे, हे या ठिकाणी हेल्पिंग व्हर्ब नाही. त्यामुळे जर तुम्ही हॅवंट you असं जर टॅग बनवला तर ते कम्प्लिटली चुकीचं असेल. ओके, वाक्याचा अर्थ काय आहे? तू नेहमी बाराला तुझं जेवण करतोस. या ठिकाणी to have lunch, to have dinner, to have meal या अर्थाने आपण हॅव शब्द वापरतोय, तो इथे मेन व्हर्ब आहे. आणि ऑलवेज ज्यावेळेस आपण वाक्यात वापरतो त्यावेळेस आपण तिथे प्रेझेंट टेन्स सांगितलेला असतो, त्यामुळे हे हॅव आपण व्ही वन सारखं वापरतोय. आणि या ठिकाणी व्ही वनसाठी आपण डू किंवा डजचा वापर करतो आणि अर्थातच इथे हॅव वापरले तर इथे आपल्याला डू हेच हेल्पिंग वर्ब वापरावा लागेल. जर इथे हॅज असलं असतं, she always has her dinner असं असेल तर आपण या ठिकाणी डझंट शी वापरूयात. पण आपलं जे एक्झाम्पल दिलेलं आहे यात आपण हॅवचा वापर केलेला आहे आणि आपला कर्ता यू आहे. हा झाला फर्स्ट पार्ट या डिस्कशनचा. या क्वेश्चनबद्दल आपण खूप महत्त्वाची गोष्ट डिस्कस करत आहोत. आता आपण इथे जे काही डिस्कस केलेलं आहे हे जर तुम्हाला समजलं असेल तर आता या डिस्कशनचा एक सेकंड पार्ट आहे तो लक्षात घ्या. स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे तर आपल्याला टॅग निगेटिव्ह करायचा आहे. ओके.
डू वापरायचे आपल्याला हेल्पिंग वर्ब म्हणून, त्यामुळे आपण टॅग बनवताना don't you असा टॅग बनवूयात. हॅवंट you हे याचा आन्सर नसणार आहे असं मला ऑनेस्टली वाटतं. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता आपण. I can do it for you. I can do it for you, can't I, असा हा टॅग असेल. आता आपण रिव्हिजन एक्सरसाइज सिक्स जी आहे ती सॉल्व्ह करूयात. यात आपल्याला मॅच the pairs दिलेले आहेत, त्यामुळे आपण हे व्यवस्थित एका स्लाइडवरती बघूयात. मॅच the पेअरचा हा क्वेश्चन आहे, त्यामुळे आपण दोन्ही कॉलम्स एका ठिकाणी येतील यासाठी एकाच स्लाइडवरती हे सगळे क्वेश्चन्स बघणार आहे. सिम्पल आहे. इथे आता आपल्याला काय फोकस करायचं आहे तर आपण कम्युनिकेशनसाठी टॅग्स वापरलेले असतात. आपल्या बोलण्यामध्ये फ्लुएन्सी आहे अशा अर्थाने आपण बोलतो. मग हे जे टॅग्स आहेत याची उत्तरं कशी असू शकतात? तसं बघितलं तर यासाठी असा काही स्पेसिफिक रूल नाही आहे. जे समोरच्याचं उत्तर असेल ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल. म्हणजे आपण पॉझिटिव्ह स्टेटमेंट विचारलं आहे म्हणून समोरच्याने निगेटिव्ह उत्तर द्यायचं आणि टॅग निगेटिव्ह बनवला आहे तर समोरच्याने पॉझिटिव्हच उत्तर द्यायला पाहिजे, असं असलंच पाहिजे असं काही नाही. ठीक आहे, हे थोडं व्यवस्थित लक्षात ठेवा. कम्युनिकेशनसाठी आपलं हे सगळं असतं, टॅग्स वापरण्याची जी काही पद्धत आहे ती, म्हणून कदाचित ह्याचे आन्सर्स जे आहेत हे थोडेसे व्हॅरी करू शकतात. ही एक्सरसाइज सोडवत असताना आपल्याला बेसिकली वाक्याचा सेन्स काय आहे ते बघावं लागेल, मग आपल्याला आन्सर्स मिळतील. ओके, आता आपण स्टेटमेंट वाचूयात आणि त्याचा आन्सर काय असू शकतं ते इथे गेस करूयात. फर्स्ट सेंटेन्स आहे you enjoyed that didn't you. या वाक्याचं मराठी ट्रान्सलेशन काय असेल? तू ते खूप एन्जॉय केलं नाही का? म्हणजे समोरच्याकडून उत्तर काय आलं पाहिजे? हो, मी एन्जॉय केलं. त्यामुळे यस असं आन्सर कुठे आहे ते आपण शोधूयात. यस हे आपल्याला चार ठिकाणी दिसत आहे, पण जर तुम्ही बघितलं तर इथे पास्ट टेन्समधला आपण टॅग वापरलेला आहे आणि तो आपल्याला फक्त सी सेंटेन्समध्ये दिसत आहे, त्यामुळे हेच याचा आन्सर असणार, हे confirm. You enjoyed that didn't you? Yes I did very much. हे आपल्या फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर आहे. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. He doesn't write well does he? तो नीट लिहित नाही, म्हणजे त्याचं जे लिखाण आहे ते चांगलं नाही आहे असंच सांगणारं आपल्याला आन्सर शोधायचं आहे. तो नीट लिहित नाही ना, मग आपण काय म्हणतो, अरे नाही तो अजिबात नीट लिहित नाही. म्हणजे इथे आपल्याला नकारार्थी जे काही आन्सर असेल ते शोधायचं आहे. तुम्ही जर डी सेंटेन्स बघितलं, no he doesn't, I don't like his book, हे यासाठी करेक्ट आन्सर असू शकतं. आपल्याला काय म्हणायचं आहे की तो नीट लिहित नाही. मग आपण उत्तर देताना पण तसंच म्हणतोय, नाही ना तो नीट नाही लिहित, मला तर त्याचं बुक आवडतच नाही किंवा त्याची जी काही नोटबुक आहे ती आवडत नाही. अशा अर्थाने आपण सेकंडसाठी डी आन्सर सिलेक्ट करू शकतो. Next question, we love it don't we?
आम्हाला ते आवडतं, हो ना? म्हणजे आपण इथे हो आम्हाला आवडतं असं म्हणणार आहे, म्हणून आयमध्ये जे आपल्याला सेंटेन्स दिलेलं आहे yes we do, it's great, हे सेंटेन्स आपलं आन्सर म्हणून सिलेक्ट करूयात. थर्ड क्वेश्चनसाठी हे आन्सर असेल. Next question, it doesn't work does it? ते चालत नाहीये, हे आपलं मेन स्टेटमेंट आहे. मग आपण याचा आन्सर देताना काय करणार? नाही ना, ते चालत नाहीये, म्हणजे उत्तर देताना आपण निगेटिव्हच बोलतोय. त्यामुळे फोर्थ क्वेश्चनसाठी no it doesn't, it never did अशा पद्धतीने आपण आन्सर लिहू शकतो. म्हणजे ते चालत नाहीये आणि ते आधी पण कधी नीट चाललंच नव्हतं या अर्थाने आपण बोलतोय. नेक्स्ट क्वेश्चन आहे they don't live in Liverpool do they? या वाक्याचा अर्थ काय असू शकतो? बोलणारी जी व्यक्ती आहे ती म्हणत आहे ते बहुतेक लिव्हरपूलमध्ये राहत नाहीत, हो ना, असं तो म्हणतोय, पण त्याचं उत्तर काहीतरी वेगळं असू शकतं ना. म्हणजे समोरची जी व्यक्ती आहे जी उत्तर देणार आहे ती म्हणू शकते की नाही ते तर इथे खूप दिवसांपासून राहतात, असं सुद्धा उत्तर असू शकतं. त्यामुळे आपण हे जे एफ सेंटेन्स आहे yes they do, they have been there for years अशा पद्धतीने आपण हे सेंटेन्स आन्सर म्हणून सिलेक्ट करू शकतो. फिफ्थ क्वेश्चनसाठी हे त्याचा आन्सर असेल. Next question, she works in sales doesn't she? मग आपण काय म्हणतोय की ती सेल्समध्ये काम करते नाही का? मग या प्रश्नाला दोन उत्तरं असू शकतात की हो ती काम करते किंवा मग नाही ती काम करत नाही, असे दोन्ही आन्सर्स असू शकतात. टॅग्स हे नेहमी कम्युनिकेशनवरती डिपेंड करतात, त्यामुळे त्या सीनमध्ये त्या मोमेंटला जे काही डिस्कशन असणार आहे ते आपण इथे जस्ट गेस करत आहोत. याचा आन्सर काय असेल याबद्दल कुठलाही परफेक्ट नियम नाही. ठीक आहे, आता ती सेल्समध्ये काम करते का असं आपण विचारलेलं आहे. मग इथे जर आन्सर बघितलं तुम्ही ए मध्ये दिलेलं आहे actually she doesn't, she is in accounts now, म्हणजे ती आता सेल्समध्ये नाही तर अकाउंट सेक्शनमध्ये काम करते. त्यामुळे जे आन्सर असेल ते फक्त इथे तुम्हाला गेस करायचंय. याबद्दल परत एकदा सांगते, कुठलाही स्पेसिफिक नियम नाही. ए सेंटेन्स जे आहे हे आपल्याला सिक्स्थ क्वेश्चनसाठी आन्सर मॅच करत आहे. Next question, it looks perfect there doesn't it? ते तिथे खूप छान दिसतंय नाही का असं आपण म्हटलेलं आहे. आपण हे एच मधलं सेंटेन्स सिलेक्ट करू शकतो, yes it does, it looks great. दिसण्याबद्दल बोललेलं आहे की ते तिथे छान दिसतंय ना, त्याला अर्थपूर्ण आन्सर हेच असेल. त्यामुळे सेवन्थ क्वेश्चनचा आन्सर असणार आहे H sentence. Next, we went there last year didn't we? मागच्या वर्षी आपण तिथे गेलो होतो नाही का असं म्हणतोय आपण. मग याचं उत्तर असू शकतं पास्ट टेन्समध्येच. ओके, हे लक्षात ठेवा, पास्ट टेन्समध्येच याचं उत्तर असणार आहे. बी सेंटेन्स जर तुम्ही बघितलं तर ते आहे no we didn't, it was the year before. म्हणजे या संभाषणाचा ॲक्च्युली अर्थ काय आहे, आपण म्हणतोय की आपण मागच्या वर्षी तिकडे गेलेलो नाही का. मग जो समोरचा व्यक्ती आहे जो उत्तर देणार आहे तो म्हणू शकतो की अरे मागच्या वर्षी नाही, त्याच्या आधीच्या वर्षी, म्हणजे त्याच्या आदल्या वर्षी आपण गेलो होतो. हे सगळं संभाषणावरती त्या ज्या पर्टिक्युलर सीनमध्ये जे घडत आहे त्यावरती याचे आन्सर्स डिपेंड करतात. त्यामुळे हे जे एट सेंटेन्स आहे यासाठी आपण हे बी सेंटेन्स आन्सर म्हणून सिलेक्ट करू शकतो. एट क्वेश्चनसाठी बी ही पेअर असेल. Next question, I don't know him do I?
म्हणजे मी त्याला ओळखत नाही, मी ओळखतो का? अशा पद्धतीने तुम्ही तो क्वेश्चन विचारलाय. मग ते जे कोणी समोरचं आहे ते तुम्हाला आन्सर देताना काय सांगू शकतं की नो you don't, हो नाही तू नाही ओळखत त्याला, तो नवीन आहे. अशा पद्धतीने हे ई सेंटेन्स जे आहे हे आपल्याला नाईन्थ क्वेश्चनसाठी आन्सर म्हणून सिलेक्ट करता येईल. आणि मग हे जे टेन्थ स्टेटमेंट आहे, he didn't say that did he, त्यांनी असं म्हटलेलं नाही आहे, हो ना? आपण असं विचारतोय पण उत्तर काय आहे, I am afraid he did. Actually म्हणायचं काय होतं की तो तसं नाही ना म्हटला, पण ॲक्च्युली त्यांनी म्हटलेलं आहे, म्हणून इथे I am afraid ही एक फ्रेज वापरून मग आपण आन्सर दिलेला आहे. मला वाईट वाटतं किंवा मला भीती वाटतीये, पण ते त्यांनी म्हटलेलं आहे, अशा अर्थाने हे कम्युनिकेशन कंप्लीट होत आहे. I hope तुम्हाला आजचं लेक्चर इंटरेस्टिंग वाटलं असेल. आपण जे एक्झामला प्रश्न येतात म्हणजे जे काही ऑप्शन्स सिलेक्ट करायचे आहेत त्यातले प्रोनाऊन्स, व्यवस्थित कॉन्ट्रॅक्शन्स वापरणं, पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळे रूल्स अप्लाय करून आत्तापर्यंत वेगवेगळे एक्सरसाइजेस बघितलेल्या. आज आपण ॲक्च्युली बोलत असताना संभाषण कशा पद्धतीने आपल्याला पुढे न्यायचं आहे, तिथे आपण इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी कशी अचीव करायची आहे याबद्दल थोडक्यात एक एक्सरसाइज सोडवलेली आहे. म्हणजे फक्त परीक्षेतले एम सी क्यू सोडवण्यापेक्षा थोडंसं संभाषणात सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी टॅग्स वापरता यावेत यासाठी सुद्धा हे एक्सरसाइज तुम्हाला युजफुल ठरणार आहे. तुम्हाला जर हे लेक्चर्स आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही सिरीज शेअर करा. आणखीन एक एक्सरसाइज घेऊयात आता आपण आणि त्यानंतर मग नेक्स्ट चॅप्टर चालू करूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.